अहिल्यानगरच्या चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त तीन लाख दिव्यांचा आकर्षक दीपोत्सव करण्यात आला. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या संकल्पनेतून हा दीपोत्सव करण्यात आला आहे. दरम्यान भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यावर निशाणा साधला आहे. दोन वर्षांपूर्वी चौंडी येथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गोपीचंद पडळकर यांना चौंडीत येण्यापासून रोखण्यात आलं होतं. यावर त्यांना त्यांचं प्रायश्चित्त मिळालं असल्याची टीका गोपीचंद पडळकर यांनी केली आहे.
आता झाला तो भूतकाळ झालेला आहे, त्या भूतकाळावरती जास्त बोलणं उचित नाही, परंतु ज्यांनी जे काम केलं त्याला त्याचं प्रायचित्त लगेच मिळालेलं आहे. एकतीस मेला त्यांनी आम्हाला चौंडीमध्ये येण्यासाठी थांबवलं आणि मला वाटतं जुलैच्या महिन्यामध्ये ते सरकारच गेलं. कारण अहिल्यादेवींचा रिझल्ट हा जाग्यावरती असतो. कारण अहिल्यादेवी ह्या नुसत्या व्यक्ती नव्हत्या, त्यांच्यामध्ये देवीचा अंश होता. देवीचा अंश असल्याशिवाय इतकं मोठं भारतभर काम होऊ शकत नाही. या देशामध्ये अनेक राजे झाले, पण त्यांचं काम त्या त्या भागापुरतं मर्यादित आहे. मी आता जतचा आमदार आहे, मी जत मतदारसंघात काम करू शकतो. मी विधान परिषदेचा आमदार होतो तेव्हा महाराष्ट्रात काम करू शकतो. प्रत्येकाच्या सीमा ठरलेल्या आहेत, परंतु ह्या देशामध्ये एकमेव राजघराणा असं आहे की त्यांचं राज्य जरी माळवा प्रांतामध्ये असलं तरी काम अखंड हिंदुस्थानामध्ये आहे. अहिल्यादेवींचं कामच तसं आहे आणि ते दैवी शक्ती असल्याशिवाय होऊ शकत नाही. त्यामुळे अहिल्यादेवींच्याकडे एक वेगळंपण आहे, त्या शिवाचाच अवतार आहेत असं माझं ठाम मत आहे. त्यामुळे त्या जाग्यावरती रिझल्ट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे आणि अखंड भारतामध्ये अहिल्यादेवींचं काम असल्या कारणानं अखंड देशभर एक उत्साहाचं जल्लोषाचं वातावरण आहे. आम्ही अहिल्या भक्त असल्या कारणानं अहिल्यादेवींनी या देशातल्या अनेक लोकांच्या जीवनामध्ये प्रकाशमान त्यांचं जीवन करण्याचं काम केलेलं आहे. अमावस्याच्या काळ्या रात्री जसा काळा कुट्ट अंधार असतो आणि तिथून कुठंतरी त्यांना प्रकाश दिसण्याची आवश्यकता असते, तर अहिल्यादेवी हे असं व्यक्तिमत्व आहे की अमावस्याच्या काळ्या कुट्ट रात्री सुद्धा लखलखाट प्रकाश देणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून त्या भावनेतून दीपोत्सव करण्याचा निर्णय अहिल्या भक्तांनी घेतलाय. आज विधान परिषदेचे सभापती माननीय प्राध्यापक राम शिंदे सर यांच्या मातोश्रींच्या हस्ते या दीपोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे. आज उद्या हा दीपोत्सव इथं होणार आहे. तीन लाख दिव्यांचा दीपोत्सव, कारण त्रिशताब्दी वर्ष आहे त्यामुळे तीन लाख दिव्यांचा दीपोत्सव आहे. उद्या अहिल्यादेवींच्या या जन्मभूमीमध्ये एक महायज्ञाचं आयोजन केलेलं आहे. तीनशे पुरोहित हे महायज्ञ करणार आहेत त्रिशताब्दी वर्ष असल्या कारणानं. उद्या रात्री म्हणजे तीस तारखेला रात्री जन्मोत्सव काळ हा इथं वाड्यामध्ये साजरा केला जाणार आहे आणि तेव्हा फायर शोचं मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन हे इथं वाड्यामध्ये केलेलं आहे.